नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 1 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे पिंपरी आवक 4 क्विंटल कमीत कमी 1300 सरसंद्र 1450 जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 60 क्विंटल कमीत कमी 800 सरसंद्र 1000 जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 495 क्विंटल कमीत कमी 700 सरसंद्र 1250 जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 5895 क्विंटल कमीत कमी 500 सरसंद्र 1150 जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.